आज दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वडीगोद्री पंचक्रोशीतील सकल ओबीसी समाजाच्या वतीने मस्साजोग येथील सरपंच हत्येचा निषेध करण्यात आला. तसेच कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे यांना आणि ओबीसी नेत्यांना अर्वाच्य भाषेत शिवेगाळ करणारे मनोज जरांगे, सुरेश धस व अंजली दमानिया यांच्यावर गुन्हा दाखल करण्याबाबत पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन वडीगोद्री येथे निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, सर्व ओबीसी समाजाच्या वतीने मस्साजोग येथील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येचा सर्व ओबीसी समाज निषेध करत आहे. मात्र दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी परभणी येथे भाषण करत असताना मनोज जरांगे या व्यक्तीने महाराष्ट्र कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांना खालच्या भाषेत हरामखोर अवलादी अशी शिवी दिली. तसेच वंजारी समाजाच्या घरात घुसून मारू अशी धमकी दिली. त्यामुळे ओबीसी समाजातील लोकांची मने दुखावली असून सदर व्यक्तीसह सुरेश धस व अंजली दमानिया या तिन्ही व्यक्तीमुळे महाराष्ट्रामध्ये जाती जातीत द्वेष व तिडमान तीड निर्माण होऊन वातावरण खराब होत आहे. तर या तिन्ही व्यक्तीविरुद्ध जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही जालना जिल्ह्यातील सर्व ओबीसी गावात तीव्र आंदोलन करणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. यावेळी बळीराम खटके, सत्संग मुंडे, अनुज चेपटे, सुभाष चाटे, भानुदास केकान, सुभाष बांगर, प्रकाश चाटे व अनेक ओबीसी बांधव उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
झाली पाहिजे, त्याच्या मताशी आम्ही सहमत आहे, कारण कोणीही गुन्हेगाराला पाठीशी घालणार नाही. पण दुर्दैव असं झालं मुंडे साहेब याच्यात की याच्यामध्ये राजकारण आलं गेलं. म्हणजे आमच्या ओबीसीचे नेते धनंजय मुंडे असतील, ओबीसीचे नेते पंकजाताई मुंडे असतील, खरं तर यांना जे काही मंत्रिपदं भेटले हे यांना पाहायला जात नाही, म्हणून चाललेला खरा हा खटाटोप आहे. आणि मग एखाद्याच्या अंगावर विनाकारण सुतुळे उडवायचे आणि एखाद्याला टार्गेट करून बदनाम करण्याचं षडयंत्र या महाराष्ट्रात चाललेलं आहे. एकीकडे तुम्ही जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चे काढता, परभणीमध्ये जे काही मनोज जरांगेने जी काही भाषा वापरली, घरात घुसून मारतो, खरं तर या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आणि दिवसा ढवळ्या लोकांसमोर, पोलीस यंत्रणासमोर, एवढ्या समोर जर तो धमक्या देतो आणि इथं जर गुन्हे दाखल होत नसतील तर मग या महाराष्ट्रात काय हुकुमशाही आहे का? महाराष्ट्रात कायद्याचं राज्य आहे का नाही? मग आमची सरकारला विनंती आहे, आमच्या इथल्या पोलीस स्टेशनला पी आय साहेबांना विनंती आहे की आपण तात्काळ त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. एकीकडे तुम्ही भाषा वापरायची, परभणीकडून काही लोक येतील, उस्मानाबादकडून काही लोक येतील, म्हणजे तुम्ही चिथावणीखोर भाषा वापरतात आणि समाजा समाजामध्ये ते निर्माण करण्याचं काम करतात. अरे ज्या माणूस संविधानाने ज्या पदावर बसला त्या संविधानाचा अपमान सुद्धा.
हा सुरक्षित आहे याचं उत्तर मला आता गोंदी पोलीस स्टेशन मधल्या या प्रभारी अधिकाऱ्यांनी देणं गरजेचं आहे. काय कारण आहे त्यांचं, त्यांची अशी कोणती हिंमत आहे की ते आम्हाला सांगतायत की तुम्ही आम्ही तुम्हाला घरात घुसून मारू? मग ते बीडमध्ये जातील आणि कोणाला मारायचं ते मारतील, त्यांची त्यांचा विषय. पण आमच्या पंचक्रोशीतला तुम्ही आमचे या भागाचे पोलीस पोलीस स्टेशन आहे, अधिकारी आहात तुम्ही, आम्हाला याची ग्वाही दिली पाहिजे. आणि आज जोपर्यंत या पोलीस स्टेशनमध्ये आम्ही दिलेल्या अर्जाप्रमाणे गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत आमचं हे ठिय्या आंदोलन या ठिकाणाहून उठणार नाही. आम्ही आम्ही स्वतःच्या संरक्षणासाठी आणि आम्ही आलेल्या धमक्यांच्या विरोधात आम्ही स्वतः या ठिकाणी हजर आहोत. तर मी या ठिकाणी विनंती करतो आपल्या अधिकारी जे कोणी असतील त्यांना की त्यांनी या ठिकाणी यावं आणि आमच्या मागणीचा विचार करून आत्ताच तात्काळ ज्या व्यक्तींनी पोलिसांवर गुन्हे दगड मारून त्यांच्यावर दंगल घडवून जे काही कृत्य केलं आणि या महाराष्ट्रात कधी नाही त्या मराठवाड्यात अनेक वर्षानंतर संचारबंदी लागू झाली, अशा व्यक्तींनी जे आम्हाला धमक्या दिल्यात त्याच्या विरोधात तात्काळ आत्ताचे आत्ता या क्षणी तुम्ही गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आम्ही पंचक्रोशीतले सगळे लोक या ठिकाणी सरपंचासह हजर आहोत. आपण आमच्या मागणीचा अत्यंत गांभीर्याने आणि सहानुभूतीने विचार करून गुन्हा दाखल करेपर्यंत आम्ही इथून उठणार नाही या निश्चयासह आम्ही आपला ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू करत आहोत.